आमची निशाणी आहे मशाल, पण ह्या टायमाला जनतेने, लोकांनी ही इलेक्शन हातात घेतलेली आहे. यांनी कितीतरी उड्या मारल्या तर आमची मशाल ही महाराष्ट्रामध्ये येणार, ह्या ठाण्यामध्ये पण येणार, ह्या रायगड, पनवेल, मावळमध्ये पण येणार. कारण जनतेला हे जे काही कृत्य झालेलं आहे, हे 40 चोर गेले काय, काय लोकांना लुटमार झाली काय आणि पैसे कमवले काय, लोकांना लुटले, सगळ्याचा त्रास हा जनतेला झालेल्यामुळे ही इलेक्शन जनतेने घेतलेली आहे आणि याचा फायदा महाविकास आघाडीला होणार आणि उद्धव साहेबांना, पवार साहेबांना, शरद पवार साहेबांना, सोनिया गांधी, राहुल गांधी, अरुण केजरीवाल, आप हे सगळे लोकांना याचा फायदा होणार आहे की जनतेला माहिती आहे की आतापर्यंत हे लोकांनी ह्या 5 वर्षामध्ये नाही, ह्या 10 वर्षामध्ये मोदींनी काय केलं. आज आपण जे जेवण खातो त्याच्यावर सुद्धा GST, लोकांना खाण्यावर सुद्धा GST लावली. बँकेमध्ये गेलं तरी तेच प्रकार, काही सामान घेतलं ते दुकानामध्ये गेलं तेच प्रकार. ह्याच्यामुळे लोक हे त्रस्त झालेले आहेत. एखादा सामान्य माणूस आज एखाद्याला 15,000 रुपये पगार असेल तर त्याची 2 मुलं असेल तर शाळेची आज फी आहे ती फी भरण्यासाठी पैसे नाहीत. आणि अशा प्रकारे हा जो या सरकारने देशाची वाटवला गेलेला आहे त्याच्याकरता ही जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि जनता ही महाविकास आघाडीला, उद्धव बाळासाहेबांनाच निवडून आणणार याची मी खात्री देतो.
तुम्ही लोकांना काय अपील कराल मतदान?
लोकांना मी अपील करणार का जनतेने रस्त्यावर उतरून आपला मतदान हा महाविकास आघाडीला करावं आणि इथे ठाण्यामध्ये मशालीला मतदान राजन विचारे साहेबांना करावं, ही लोकांना माझी आग्रहाची विनंती.